Audio Jungle. Audio Jungle.
आदाब, नमस्कार, सत श्री अकाल, जय भीम मित्रांनो. मी सादिक शाह, Badnera mandal News चॅनलसाठी आपले स्वागत आहे. पाहूया आजची बातमी. बच्चूभाऊंनी शेतकऱ्यांच्या केलेल्या मागण्या मान्य करा, अन्यथा सळो की पळो करून सोडू, मनोज जरांगे पाटील यांचा सरकारला इशारा. अनेक वर्षापासून प्रहार पक्षाचे अध्यक्ष बच्चू कडू मोठ्या ताकदीने, हिंमतीने संघर्ष करत आहेत. आंतरवली सराटी या ठिकाणी जेव्हा मी उपोषणास बसलो होतो तेव्हा तुम्ही मला तब्येतीची काळजी घ्या असे सांगितले होते. आता मी तुमच्या ठिकाणी तुम्हाला भाऊ काळजी घ्या असे सांगत आहे. बच्चू भाऊ, तुम्ही एकटे नाही, आम्हीही तुमच्यासोबत आहोत. बच्चू भाऊ आपल्यासाठी उपोषण करत असतील तर त्यांच्यासाठी काहीही करायला आपण तयार आहोत. तुमच्या मागण्या मान्य न केल्यास या सरकारला सळो की पळो करून सोडू, हे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना चांगलं माहीत आहे असल्याचे सांगत मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी थेट इशारा दिला. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसह अन्य सतरा मागण्यांसाठी प्रहार जनशक्ती पक्षाचे अध्यक्ष बच्चू कडू यांचे मोझरी येथे अन्नत्याग आंदोलन सुरू आहे. आज आंदोलनाच्या पाचव्या दिवशी मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी बच्चू कडू यांची भेट घेतली. यावेळी मनोज जरांगे पाटील म्हणाले की या ठिकाणी प्रत्येक जण येतो, भाषण ठोकून निघून जातो. ही भाषण ठोकण्याची या राज्यातील प्रथा आता मोडून काढली पाहिजे. या ठिकाणी येणे, भाषण करणे, पाठिंबा देणे यापेक्षा रस्त्यावर उतरले पाहिजे. मोझरी येथून संदीप वानखडेची रिपोर्ट. पाहत रहा Badnera mandal News चॅनल. चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करायला विसरू नका.
सगळं राज्य एका जागेवर आणि मग आपण यायचं. ही भूमिका सुद्धा आपली शेतकऱ्यांना पाहिजे. शेतकऱ्यांना स्वतःच हित जर कळत असलं ना तर तुमच्या हितासाठी बच्चू भाऊ बसले. माझा जाहीरपणानं आव्हान आहे, भाऊनी दिलेला अल्टिमेटम जर सरकारनं त्याच्या आत दखल घेऊन सगळ्या मागण्याची जर अंमलबजावणी नाही केली तर सगळ्या शेतकऱ्यांना राज्यातल्या कानाकोपऱ्यातल्या रस्त्यावरती येऊन सगळे रस्ते बंद करून टाका, जाम करून टाका सगळं राज्य. आणि भाऊ आम्ही सोबत होता. ज्यावेळेस कोणा जरा म्हणतो ना आपण लय येडपट आहे बरं का मग, हा आपण मग कसा घोड्याला येत असतो नाही ऐकलं. आणि तुमचं तेच रूप चांगलं आहे राव, तुम्हाला बरोबर वाटतं हे रूप, भाऊचं तेच रूप नाही, थोबाडा खाली बोटाळ हाणी मग ते माईकच फेकून आणि ते रूप लोकांना आवडतंय. मी होतो एकटा एकदा उपोषणाला बसायला, तुमची तब्येत खराब झाली, मग झाली, आणि समाजासाठी करणारे जर वाकडे तिकडे होऊन पडले तर मग काय करायचं? एक जण असं आडमुठं पाहिजे आमच्यात, तुम्ही आम्ही तुम्हाला मानतो.
ते माणूस थांबताय, जे हातात येईल त्याला टोला असतो. आणि मला जरा ताकद कमी आहे, त्याच्यामुळे हानीत नाही, मी गोळ्या लावतो. त्यामुळे तुमचं रूप ते चांगलं आहे, पण जाऊ द्या. जर आपला माणूस आता आपल्यासाठी शेतकऱ्याला न्याय मिळावा म्हणून, शेतमजुराला न्याय मिळावा म्हणून, अपंगाला न्याय मिळावा म्हणून जर जीवाची बाजी लावणार असतात ना, तर भाऊच्या दिलेल्या अल्टिमेटमच्या आत सरकारनं जर मागण्या मंजूर नाही केल्या तर राज्य मात्र सगळ्या शेतकऱ्यांनी जाम करायचंय. कोणी पक्ष पक्ष संघटनामध्ये आणायचं आहे. बच्चू भाऊसाठी एक दिवस असं ठरवायचं, बच्चू भाऊसाठी एक दिवस, आणि राज्यातले सगळे रस्ते जाम करून टाकायचे ठरवू. आता आलेले काय काय ठरलं मला माहित नाही, माझ्या आधीच येऊन गेले, माझ्या कचाट्या ते सापडायला पाहिजे ते लगेच बैठक घेतली असते. मला असं कोणत्या दिवशी राज्य बंद करायचं आता सांगा, उगा भाषण ठोकायचं नाही, होऊन जायचं काम झालं ते मसाला. पण त्याला माय मला वाटलं बरोबर मी बी चारला जातोय, ते बी चारलाच गठ्ठे सगळे. आणि राज्यातल्या सगळ्या शेतकऱ्यांना माझं शेतकरीच्या जेवढ्या संघटना आहेत मला माहीत नाही, कारण मी या प्रवाहात दोन वर्षापासून नवीन आहे म्हणून माहीत नाही. त्यांना हात जोडून विनंती, आता खरंच वेळ आली एक व्हायची शेतकऱ्यांनी आली. रा सगळेजण बच्चू भाऊच्या पाठीमागं उभा, सगळ्या शेतकरी संघटनेचे अध्यक्ष, तुम्ही एक मोठी बैठक घ्या, सगळे प्रेस घ्या, शेतकरी संघटनेचे जे उभे आयुष्यभर शेतकऱ्यांसाठी लढतात आणि त्यांनी एक डेडलाईन द्या आम्हाला, या दिवशी पूर्ण राज्य बंद. ही मात्र एवढी जबाबदारी सगळ्या शेतकरी संघटनेच्या अध्यक्षांनी उचलावी. त्यांनी एक बैठक घ्यायची, इथं घ्या, बच्चू भाऊ समोर घ्या, घ्या कुठं घ्या, तुमचा जो निर्णय असेल तो तुम्ही दिलेला निर्णय आम्हाला मान्य. त्यांनी आम्हाला सांगा ह्या दिवशी बंद, जर पुरं राज्य बंद नाही केलं ना तर बच्चू भाऊ तुम्हाला तोंड दाखवणार नाही, पुरं राज्य जाम करून टाका. माझ्या तोंडात आलं लय बोलत नाही मी, पण जेवढं बोललं तेवढं पाहिजे. मला बोलायला त्रास होतोय, पण आता भाऊवर माझा लय जीव आहे, कारण भाऊचा माझ्यावर तेवढंच, भाऊ बी अंतरवाली सारखी येडे झाले, पण भाऊनी माझ्यासारखी भूमिका घेतली असं मला वाटतंय, म्हणून मी धावत पळत आलो. अंत्ययात्रा शब्द वापरला त्यांनी, अंत्ययात्रा दाताला काढू नका, लहान विषय नाही हो. अंत्ययात्रा शब्द लहान विषय नाही. स्वतःच्या कुटुंबाला उघड्यावर सोडायचं ठरवलं या माणसानं. अंत्ययात्रा शब्द साधा नसतो. जो स्वतःच्या बायकोच्या कंपाळाचं कुंकू पसायला भेट नाही ना, अशा शेतकरी नेत्याच्या पाठीमागं राज्यातल्या सगळ्या शेतकऱ्यांनी राजकारण सोडून उभं राहायला पाहिजे.
म्हणून मी तिथून इथपर्यंत पळत आलो. आता माणसाच्या तोंडातून शब्द गेला, मात्र या शब्दाचा चीज करायची जबाबदारी शेतकऱ्यांची सुद्धा आहे. नुसते भाऊजीकडे उपोषण करीत बसले, शेतकरीच जर रस्त्यावरती नाही आले नाही कसं मिळत? त्यांचा काय दोष आहे? तुम्ही आलात तर विजय मिळतो, तुम्ही नाही आलात तर ते काय करणार? ते त्यांचं रक्त, त्यांची शक्ती, त्यांचा वेळ पूर्ण द्यायला तयार आहे शेतकऱ्यांसाठी, पूर्ण वेळ द्यायला तयार आहे. मग तुम्ही राज्यातल्या शेतकऱ्यांनी जर ठरवलं, इथं दुसरा कोणी नाहीच ना. शेतकऱ्याशिवाय महाराष्ट्रात हाय कोण? जागतिक जाऊ दे, ते खड्ड्यात जाऊ दे, ते थोडं बाजू सोडा. शेतकऱ्याशिवाय दुसरा कोणी? आमदार असला तरी शेतकरीचे, खासदार असला तरी शेतकरीचे, मंत्री असला तरी शेतकरीचे, कारखान्याचा मालक असला तरी शेतकरीचे, पोलीस असला तरी शेतकरीचे, तहसीलदार असला तरी शेतकरी, मास्तर असला तरी शेतकरीचे, डॉक्टर शेतकरीचे. इथं शेतकरी या राज्यात कोण नाही. आणि मग तुमचा बाप ज्यावेळेस शेती कसतो आणि तुम्हाला नोकऱ्याला लावतो, त्यावेळेस तुमच्या बापाचीच कर्जमाफी करा म्हणून बच्चे होईला बसले, त्यांच्यासाठी रस्त्यावर येत नाहीत का तुम्ही? सगळ्या क्षेत्रातल्या लोकांना या लढ्यात उतरावं.